पायाला लागले बाईच्या, लंगवाला लागला शरद चालू असतानाच. नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं Satish Gaikar आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज चाललो आपण वज्रेश्वरीला दर्शनाला. आज दुसरी माल आहे हे आपली आई इथं. चला आता निघूया आपण, डायरेक्ट तिकडेच भेटू, कारण गाडी चालवायला मी एकटाच आहे, व्हिडिओ घ्यायला जमणार नाही. डायरेक्ट मंदिरात गेल्यावर तुम्हाला दाखवतो. आता आलो आपण बारावच्या मंदिरात. हे आपल्या आईचं मंदिर, हे आपली आई. या दोन बाईंनी केले आईची आज सजावट, एकदम हार्ड दिसतं. तर चला आता निघूया आपण, वज्रेश्वरीला जायचं आपल्याला, तिकडे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. आता आपण पोहोचलो वज्रेश्वरीच्या इथे, हे आपल्या आईचं मंदिर. ही पब्लिक इथं गर्दी जाम आहे आज. आताच दर्शन घेऊन झाला आपला. आज गर्दी कमी होती, ती लाईन लागले, पाय पण पकडला असताना. हे पेवर ब्लॉक जाम गरम झाले. आणि मंदिर आपला आईचा मस्त आतमध्ये दर्शन घेतला, काही टेन्शन नाही, लाईन पण जास्त नव्हती. इथं पण एक मंदिर आहे छोटंसं, तिथं पाया पडलो. आता थोडा नाश्ता करू आणि मग जाऊ, आपल्याला जायचं आहे अड्ड्यान. तात्याला घेऊन गेलो रोहित, मग पुढं गेलो आपण थोड्या शर्तींचा पण व्हिडिओ घेऊ आणि ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. आवडल्यावर सांगा मला कमेंटमध्ये कसा येतो. दर्शन घेतलं आपला वज्रेश्वरी आईचा. आता चाललो आपण चिंचवलीला जाणार आहे, शर्ती आहे तिथं आपला तात्या गेले. चला आता डायरेक्ट तिथं गेल्यावर भेटतो तुम्हाला. आता पोचलो आपण अड्ड्यामध्ये, मस्त दर्शन घेतलं आपल्या वज्रेश्वरी आईचं. तिथं शूटिंग अलाउड नव्हती, त्याच्यामुळे काही आपल्याला जमला नाही. आता अड्ड्यातली शूटिंग तर आपल्याला अलाउडच आहे, टेन्शनच नाही बाई. आता चला जाऊ आपण, आपला तात्या पण आलेला आहे, तिथे जाऊन भेटू त्याला डायरेक्ट आणि मग तुम्हाला दाखवतो शर्ती कशा चालू आहे. आता चाललो आपण खालती, तात्या तिकडं आहे, तात्याची पण शरद जमले वाटतं. मस्त आहे, पहिलेपेक्षा जरा भारी नियोजन वाटतं आता. हे बैला बी येत चालल्या ना आता, पका काला पडलो ना फिरून फिरून. चला आता जाऊ तात्याजवळ आणि मग तुम्हाला दाखवतो. हे चालले ना बैला, शरद जमले यांचे. तिथे असं एकशे बी चालले ना बैला, यांची बी शरद जमली असेल.
आता मस्त जवळ जवळ पडले, भारी वाटतं. युट्यूब आहे मामा. चला आता पुरं जाऊ आपण. तात्याची शरद जमले, आपल्याला बघायला भेटेल ती पण.
प्रसन्न जियांशी एकनाथ शिरोड नांदेडने याला या ठिकाणी जोड आहे. गावदेव प्रसन्न सुदीक्षा गोविंद मात्र ठाकुर्ली मोठा गाव एक
यांची बी शरद जमलेली आहे. ही पब्लिक अड्डा पण भरले मस्त. ही बैला
आपण आता
इकडं बी जाम बैल आले ना. इकडं गुलाल घेतले हवी. आपला बैल कुठे? आपण त्याला गौसू आता. जाम भरले अड्डा, जाम फुल पब्लिक आले. एवढ्या उन्हान कोलच्या सारखी करापतन तरी पण येतान भाई. नाद लय बेकार असतोय ह्यो. काला झाला तरी चालेल. ही बारीक पोरा बी आल्या शाला सोडून अड्ड्यान. तो इकडे यावी गुलाल घेतले, त्यांचा फोटोशूट चालू आहे. चला आता पुढं जाऊ. तो बी यांची हाय गाईज, हाय बी यांची बी बैल आहे. कुठली बैल आहे?
एक घेण्याचा ना एक याचा.
का नाव आहे?
फॉरेक्स फॉरेक्स चिकन याचा गाजरा आणि याचा
चिक्या आणि गज्या. चला चिक्या आणि गज गाडी जमली यांची. यांची बी गाडी बघायला भेटेल. आता आपली बाईला कुठे आहे गौसू. चला, आपली बी गाडी जमलेली आहे. ह्यो आपला तात्या आणि मोरा शरद जमले. आता जाऊ आता आपण खालती. आपल्याला शरद बघायची आहे. ही भाई अग्रेशन बघायचं सध्या लय फॉर्ममध्ये. पकडून ठेव र. तो तात्या, तात्या जिकून ये. तात्या शेट घेऊन चाललो खाली. इकडं आहे सगळी माणसं. आता जाऊ आपण खालती. आपली शरद भाई म्हणणारे आज कोणत्या जमले त्याने माहिती, शरद हाई एवढा माहिती आहे ती समजल. चाविंद्रावाल्यांचे समजलं. आता पुरं गेलो अक्का समजल. चला, तू डेंजर आहेस रे तुझा. चला आता जाऊ आपण खाली. आता येतं रोहित तात्याला घेऊन. तात्या आणि मोरा. ही इथं बी जाम बैला आहे. मोरा ए गाडी आली, पळ. अशी पलापल होता आणि वाचला थोडक्यान थोडक्यान अपघात वाचला. यो मोरा आणि यो तात्या आपला. चला आता खाली जाऊ आपण. हो मैदान फिट भरले.
चला आता खालती जाऊ आणि तिथल्या व्हिडिओ घेऊ आपण. देव करायला घेतले. चला आला, काय स्पीड आहे. तात्या, तात्याला घेतले झुपाला. जाम पब्लिक आले आज. मग येताना तुमची बी बाईल आल्या का? जमली का शरत? नाही, आमची बी जमली आता. यो मोरा, मोरा. यांची नाव काय रा? गणू आणि हरण्या. यांची बी जमले का शरद? मुरबाड का? दोन दोन शर्ती बघायला भेटतील आपल्याला. गाड्या पळाल्या. आल्या आपण गाड्या सुट्टन तिथशीन. इथल्या तो मामा उषा करील, मग गाड्या सुटतील. ती बाईला आधीच पुरं गेली, त्यांना काय आले पलाची. पक्की पब्लिक जमा झाले फिट. आता ही गाडी मागं पुरं, तो बैल काही ऐक नाही आईच्या गावात. आता इथं शरद सुटणार आहे. त्या साईडला आपली बैल आहे, रोहित आपला ड्रायव्हर पिंट्या, इथं एक आहे आणि दोन वासरा. बघू आता काय होतं.
ती बाहेर गेली ना गाडी.
आणि ही पाकापाक, अरे अरे अरे, ही पलापल होता अशी, म्हणून आल्यावर जरा नीट इकडं. अरे अरे, त्या वलीन जाल आलू आवरला. चला, आपला केतनदाचा बैल जिंकला वन साईड. ही आपली आता तात्याची आणि मोराची शरद सुटणार आहे.
चल मोरे चल. पायाला लागले बाईच्या लंगवाला लागला शरद चालू असतानाच गाडी बी पडली आपण. चला आता चाललो आपण घरी. शर्ती झाल्या आपल्या बघून, हाऊस पेटली. आता परत याऊ पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवू तुम्हाला काय होतं काय नाही. त्या ही इथं बैला आहे. घरी जाऊन नाही तर आई उपट टाकील, सकाळपासून आलतो इकडं. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata bye bye.